ajit pawar भाजपावर आरोप करायला गेले आणि स्वतःच फसले. मित्र हो, तब्बल सत्तर हजार कोटीच्या कथित सिंचन घोटाळ्यामुळे ajit pawar यांची राजकीय कारकीर्द डागाळलेली आहे हे कुणाला नाकारता येणार नाही. याच घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर पहाटेचा शपथविधी आणि तो बहात्तर तासाचं सरकार devendra fadanavis यांनी अस्तित्वात आणलेलं होतं. हा महापालिका निवडणुकीच्या प्रचारामध्ये पुन्हा हा सिंचन घोटाळा चर्चेत आला, वादाचा ठरला. त्यावरून भारतीय जनता पक्ष आणि ajit pawar यांच्यामध्ये नव्यानं एक संघर्ष सुद्धा सुरू झाला. हा संघर्ष सुरू असतानाच ajit pawar यांनी भाजपचा शंभर कोटीचा सिंचन घोटाळा चव्हाट्यावर आणला. पुरंदर सिंचन प्रकल्पासाठी रक्कम फुगवण्यात आली आणि त्यातले शंभर कोटी रुपये पक्षाच्या फंडासाठी जाणार होते. शिवाय अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यामध्ये स्वतःसाठी दहा कोटी रुपयांची वाढ करून घेतली होती. ही फाईल जेव्हा आपल्यासमोर आली तेव्हा हे सगळं प्रकरण आपल्या लक्षात आलं आणि आपण हा भ्रष्टाचार होऊ दिला नाही असा दावा ajit pawar यांनी केला आणि त्यांनी भाजपकडे बोट दाखवलं. सत्तर हजार कोटीचा घोटाळा केल्याचा पवारांनी भाजपाच्या कथित शंभर कोटी सत्तर हजार कोटींचा घोटाळा केल्याच्या आरोपच्या पवारावर त्या पवारांनी भाजपच्या कथित शंभर कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप केला, दावा केला. त्यामुळं भाजपचे नव्हे तर संपूर्ण राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालं. ajit pawar यांनी हा आरोप केल्यानंतर भारतीय जनता पक्ष तर अडचणीत आलाच, पण हा आरोप करून अजितदादा स्वतःही फसले. जलसंपदा विभागाचे तत्कालीन वरिष्ठ अधिकारी विजय पांढरे यांनी सगळ्यांनाच चोर ठरवलं आणि ajit pawarांच्या भ्रष्टाचाराची सुद्धा पोलखोल केली. हे अभियंता म्हणजे निवृत्त अभियंता विजय पांढरे म्हणाले, ajit pawar यांनी केलेले आरोप शंभर टक्के खरे आहेत, पण त्यांनी स्वतःच्याच खात्यातला भ्रष्टाचार बाहेर काढलाय. अजितदादांनी फक्त शंभर कोटी रुपयांची माहिती सांगितलेली आहे, प्रत्यक्षात तो हजारो कोटीचा भ्रष्टाचार आहे. ajit pawar यांनी जरी भ्रष्टाचाराचा आरोप केला असला तरी सुद्धा प्रत्यक्षात स्वतःच ajit pawarांनी भ्रष्टाचाराचा कळस गाठलेला आहे. इतरांनी छोटे मोठे भ्रष्टाचार केले, पण ajit pawarांनी त्या भ्रष्टाचाराचा कळस गाठला.